नमस्कार मी आकाश पवार सुराज निमाना संस्थापक अध्यक्ष मी इंदापूर जिल्हा परिषद व समिती निवडणुकीसाठी उमेदवार रिंगणात उतरवत आहे त्यामध्ये माझी ओळख अशी आहे की मी इंदापूर विधानसभामध्ये चार नंबरची मतं घेतली आहेत आपल्या सुराज निवाससेनेनं माडा लोकसभा मतदारसंघ असेल किंवा परभणी लोकसभा मतदारसंघ असेल या ठिकाणीसुद्धा चांगले मतदेखील घेतलं होतं त्याचप्रमाणे इंदापूरमध्ये गेली कित्येक वर्ष स्वराज निवाससेनेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण युवक काम करत आहोत येणाऱ्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्ही उमेदवारी जाहीर करण्यासाठी पत्रक ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्यामध्ये आम्ही पहिला उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत त्यामध्ये संसदला जिल्हा परिषद गटातून योजनाबाई खिलारे या निवडणूक लढवणार आहेत त्याचबरोबर रेश्मा प्रवीण तरंगे फळसदेव बिजवडी जिल्हा परिषद गटातून ह्यासुद्धा चांगल्या अपंग बांधवांच्या कामं करणारा हा युवक आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते सुद्धा उमेदवारी लढवत आहेत त्याचबरोबर वैद्य समाजाला आजपर्यंत कुठल्याच पक्षानं या ठिकाणी उमेदवारी नाही त्याच माध्यमातून निंबळगती शेळगाव जिल्हा परिषद गटातून अंजली सुनील सूरवंशी यांना आम्ही उमेदवारी देत आहोत त्याचबरोबर थोड्याच्या वेळात आमचे तिसरे उमेदवार येणार बावडामधून तेजस शिवाजी गायकवाड ते आलेले आहेत त्यानंतर भिगम शेडपा जिल्हा परिषद गटातून आम्ही सुरेखा सचिन पवार यांना उमेदवारी देत आहोत त्याचबरोबर आमचे जिवलग मित्र मालवाडी वडापूर जिल्हा परिषद गटातून सौरभ उर्फ सोन्या जानकर यांना आम्ही स्वराज निवासी यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे त्याचबरोबर काटेवाडी जिल्हा परिषद गटातून अरविंद कचरे ते त्यांनासुद्धा उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेली आहे अशा सात जिल्हा परिषद गटामधून आम्ही उमेदवार देत आहोत येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज संस्थेमध्ये आमचे युवक निवडून जाणार आहेत तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील युवकांना या ठिकाणी आम्ही उमेदवार देत आहोत सर्वसामान्यांना आमची विनंतीची नम्रतेची आव्हान आहे की सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना या ठिकाणी स्थाना स्थानिक स्वराज्य संस्था समिती निवडून लावा नक्कीच तुमचे कामं झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला काय विचार तर विचार आपला स्वराज्य पक्ष रजिस्ट्रेशन आहे का आपला हा पक्ष केंद्र निवडणूक आयोगाकडे रजिस्ट रजिस्टर आहे आणि माळा लोकसभा मतदारसंघामध्ये मा लोकसभा निवडून लढवली तीन नंबरची मतं आपल्या त्या ठिकाणी मिळालेली आहेत तुम्ही आत्ता दनदांडगे आणि बलाढ्य लोकांच्या समोर हा तुमचा पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीची याच्यासाठी जातो आहे तुम्ही सगळी पूर्ण आठ ते आठ आट गटामध्ये सीटं टाकणार आहात का आठही जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही उमेदवारी येणार आहोत त्यामध्ये जनशक्तीविरुद्ध जनशक्ती असा लढा या ठिकाणी उभा राहणार आहे सर्वसामान्य कुटुंबातली ओबीसी ए सी एस ना सोबत घेऊन जिल्हा परिषद पंचायत समितीनं आम्ही लढवतोय त्यामुळं मूळ ओबीसी असेल ए सी एस टी असेल यांना घेऊन लढवलं असल्यामुळं जनताकडे किंवा जे लोक आहेत प्रस्थापित त्यांच्यावर आम्ही लढाई नक्कीच आहे